तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्तच असतील. आम्ही पण खूप खूप मस्त आहे. कुठं आलोय आपण?
आम्ही मंदिरावरती महादेवाच्या.
हो,
हा
दर्शन करायला.
दर्शन करायला आली. इकडे बघ,
मला वरच नाही चढायला येत. काय दुखत राहतात माझे वर चढ.
जा पाया पड.
मागा आरसा बघ ना कसं आहे.
हम्म,
काय नाही हे फिरण्याचं.
मंदिर आहे ना. तर किती सारं ऊन लागतंय, बापरे, ऊनच ऊन आहे इकडं. पाठीमागचा नजारा बघा कसं वाटतंय ते बघ. इकडं फोटो काढायला चाललंय तिकडं. तिकडून कुठं जाते? हं,
खालून आले की नाही?
त्या तिकडं राणीबरी गेलेत.
खालून जाय मग मी वरतून येतो.
तर अशा तऱ्हेने देवदर्शन वगैरे झालेलं आहे.
जय श्रीराम.
भज हे भज जय श्रीराम नाही, जय.
ओम नमः शिवाय.
हा
अरे पण रामाचा शब्द होता. इकडे आसमान हे
काय करतोय पर्या? काट कुठ
येत जाऊ नको काय यांच्यासोबत. हे बघा जंगली माणसं, त्याला राहू दे.
ती राहिली माझ्या गेला तर
चल चला चला चला. अरे अरे कोणी सांडते. हे बघ त्याला टचले.
तिला काटे टचले
कोणी चढायला सांगितलं वरती?
इथं नाही घसरा
ह्या मम्मीला लय सुचते. आता जायचं कसं तुम्हाला? जा
खाली आधार दे.
सांडल ती.
दुम्मतच आहे बाबा इथून चढायला. चल लवकर,
कशी चढायली तरी बाबा,
घाट चढायला
चढायली कशी बघ की. ते तर
चढलो आम्ही.
चढली बाबा परी पण. हे सर तू पड.
दर
चला हे हे चल. मी ये ती मम्मा बघ. आपा बाबा मम्माला पोलीस भरती मारायला पाठवा लागते.
फक्त काही करायला माझी चप्पल.
अरे
अरे
चढ ना लवकर वरती.
इकडं इकडं
बाप रे बाप, चढली की रे पोरगी.
त्या झाडाला धरून चढली मी.
सरक सरक परी
इथं
दे.
दीदीला पण दे. दे.
चढतोय खरं, उतरताना कसं
मी एकटी चढते. चला आता मी तुला धरते.
आता कसं होतंय?
कुणाला धरणार तुला?
बाप रे बाप, कुठं पण चढवती सोना तू. हा, तुझ्या हुससाठी आमची इकडं लागायली.
थांब, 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 थांब.
तिकडून होतं वाटतं सकाळी.
बघा मित्रांनो, मस्करी आहे का हे चढणं? लेकरं बघा आमचे.
दे इथे थांब, इथे थांब, चढू दे.
ठीक आहे, येईल जा.
थांब,
बाप रे बाप. जर मी पोरांना घेतो पिल्ला, त्यांनी सांडतील. सोना
येऊ मी खाली येऊ शकत नाही. मी मोबाईल देऊन जा माझ्याकडे.
जरा
<laughs> बघा यांची गंमत.
मी तर येईल चढते.
<laughs> ए
कपडे खराब व्हायचे ना.
ए ती पोरगी पडली खरं.
जा बरं तू. हा, नाटक करते, खसखस चढली इथं कधीपासून तिथं.
चला
इकडून जा तू जा.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आम्ही चढत चढत आलोय. कुठे गेले
चला चल ना वरती.
ती काटे येते तिथं, काटे काटे तिथं, तिला ते काटे टोचतील.
काटे आहेत बरी मागे तुझ्या बघ.
लागले का? तरी मी म्हणते ड्रेस मध्ये काय अटकलं.
आता इकडं इकडून
अय आम्ही राहिले ना इकडे पाठीमाग.
आम्ही राहिलो पाठीमागं.
कसलं दिसतंय लोकेशन हे मला. हे असा रस्ता आहे, सँडल घसरायची भीती वाटायला. हो हो, फायनली वरती आलो.
किती पटक्याने.
तर हॅलो गाईज, असं कधी झालं नाही, असं सारखंच होतं.
तर असं कधीच झालं नाही की आम्ही <laughs> काय पण
आम्ही बाहेर गेलो की पाऊस ऑटोमॅटिक चालू होतो आणि आम्ही हीच अवस्था असते आमची.
हं. <laughs>
मागे पण गेलो होतो, असं जंगला झाडप्या झुडप्यात बसलो होतो, आज बी झाडप्या झुडप्यातच आहोत. बघू का आपण कसे बसलो होतो.
हम्म. बाबा आणि मित्रांनो माझा सँडल तुटला आणि मी
आणि मी तिकडच टाकून आलो आहे,
आणि मी बिना चप्पलचीच आहे हे बघा.
त्यामुळं सगळं कॅन्सल केलंय आम्ही.
<laughs>
आणि आता आम्ही जाणार आहे.
हे आमचे दोन कार्टून दिसले का?
हे बघा कसे बसले. आणि तुला कुठं टोचतंय ग? हा कुठं?
मला लागली इथं
इथं म्हणजे कुठं?
इथं.
हा
पाऊस आला, पाऊस आला.
नाही आला, चल ना निघू आपण, बघू बरं रस्ता बघून येतो.
नको बा, पाऊस येतो, नको रस्ता बघायला. हो तो मी येतानाच बघितला होता तिकडून.
बापरे,
ए तिथं उभं राहणं, तिथं बसून फोटो काढायला पाहिजे.
मग थोडासा इथे
आम्ही सगळीकडे जंगलातच जातो बघा, इकडे इकडे सगळे जंगलच जंगल आहे.
येऊ का बघ पिल्ल्या, कुठं ना धरता येऊ का?
जंगल म्हणजे जंगल.
हम्म तू राणा माळा जंगलातला माणूस आहे.
खरंच होय.
हम्म
चला ना, हे पाऊस गेला की बरे पळत ये, पळत हे उभी राहा, पळत ये, उभी राहा ना,
तिथे सोडून जाईल.
नाही पडत मी आहे ना. मार उडी,
पाऊस आला
उडी मारली गेलं.
म्हणते उडीच मारते. ए पाऊस आला ना,
मी नाही येत वर आता.
ए जंजाळ्यांनो,
ए चल ना का पाऊस येते, जाऊ ना.
ते बघ पाऊस किती पडायला.
काय पाऊस आहे आज, मार संडे आहे तिला, आज मार्केट आहे, आपण भाजीपाला आणायला आहे.
त्या झाडाखाली पाऊस लागतोय का बघ तिथेच. चल जाऊया. एक तर चप्पल नाही फिप्पल नाही काय नाही. पिल्ल्या मी कसं येऊ रे? आउच. रणी हळून ये. राणी मला पण ढकलणार आणि स्वतः बी पडणार.
मी
बाबा
अरे
काय
घ्यायला येऊ का परत?
धर तू मोबाईल पकड. हा हा कसलं भारी दिसतंय त्याच्यामध्ये.
आता इकडनं कसं घ्याव?
आता मी बसते इथंच अशी.
मी घसरते खाली.
चल चल लवकर.
हिला हिला तिकडून येऊ का मी? तिथून हो तिथून येऊ का?
का तिथून काय आहे, इथूनच आहे काय?
तिकडून येते ना
चल चल, तिथून एवढा आली नाही तिथून.
बाप, माझ्या पायात चप्पल नाही है.
घसरून असं गार्डन
अरे पिल्ल्या मी पड पिल्ल्या मी पडन, मला हात दे.
गोल्या माझ्या पायात रवलं पिल्ला, थांब रवलं
काय झालं बघा, चप्पल नाही त्याच्या, त्याची अवस्था बघा. चले
पण मला गाणं घ्यायचं.
धर
या या हात दे.
काहीतरी रवलं पायात.
पाय बघ किती छान आहे तिला तिला.
कधी
हा बंद की थोडं बरं
वाव.
ए बाई बाई इथं रवलं
मी येऊ पण शकतो.
चा आपण पहिले चप्पल घेऊ गेल्या गेल्या. चल
आहे माझ्याकडे सँडल.
अगोदर
घेतलं की परत म्हणशील दुकान टाक दुकान चपल्यांचं. <laughs> अख्ख्या घरी माझ्या चपल्या चपल्या पडल्या ग.
शंभर बघ ना.
ए चला, मला आता चाला ये नाही, काहीतरी रवलं होतं मग. माझीच मस्ती जिरते म्हणजे जिथं जाईल तिथं.
चल ना.
अरे मी
नको ए. हे बघ इथं कसल्या शेंगाचं झाड आहे, काय म्हणतात त्याला, काय होतं हे?
हा, आपण कुणीकडनं चढलो होतो?
तिथून इथून
आता बा इकडून चढला असता इथून दाटून ना मेहनत करायला लावली तुला. हा
मी तर कसं
बहीण, आता इथून पुढची मेहनत आहे.
हे परी तू समोर समोर होऊ नको काही
आता हे घसरणार पिल्ला, माझं कसं होणार रे?
मी कसं
बघू नको बाबा.
पकड पिल्ला मोबाईल.
बाबा ते काकून काका काय करायचं?
तुला काय करायचंय धर, तुझं लय लक्ष.
हा असं करायचं, अशी पोर आहे हे ना, अशी अशी पोर दिली त्याने. बाबा
तू पकड मोबाईलचं, मला जाऊ दे खाली. ऐकलं वाटतं तुझं नालायक. ए थांबा थांबा, ए थांबा परी, मीच घसरायला आता. थांब परी, आपण इकडून नको होतं यायला.
बाबा रस्त्यावर बसले ग त्यांनी.
मी जाऊ बी शकत
हे थांब पिल्या, तू नको मोबाईल धर, मी घेतो त्यांना. तू तू पड- पडशील तर जाऊ दे, पण लेकरांना पाडून टाकशील.
नाही. आम्ही नाही पडणार बघायचं.
बापरे बापरे बापरे.
तर त्याच्या पाय टिकव पडेल ना बा.
कॅमेरा असला कसलं चालू केलं तुला? मला इकडचा कॅमेरा चालू करता येईना.
बापरे, चल ना पप्पा, मी जाते. मी मम्मीच्या हाताला धरून जाते.
माझ माझ्या कपड्यांना ही करायला
आहे पण आहे का
मम्मा धर, मला दे.
सगळं चिखल लावायला. तर फायनली आम्ही आलेलो आहे खाली, खाली रस्त्याला आलेलो आहे आणि मी तर बिना चपलीचीच आहे.
जत्रा?
उहू, आणि परी अजून ती बघा, ती तिकडं वरतीच आहे.
तू फक्त ये, तू पडली ना बेटा, तुला किती
तर फायनली आम्ही चाललो घरी.
तरी मध्ये आले होते भैगाड.
काय का
आज संडे आहे ना, संडेमुळे ते सगळे लोक दर्शनाला आहेत. दर्शनाला आहे पण त्यांचं मनोरंजन हे एम I D C मध्ये राहतात ना सगळे.
त्यामुळं कुठं जायला नाही, जवळच्या जवळ मस्त आहे म्हणजे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. Bye Bye, take care, काळजी घ्या.
bye.